नमस्कार मंडळी, माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. काय मग समोर दिसते ती खमंग खुटखुटीत पोळी तुम्हालाही बनवायची आहे? हे बघा, त्याच्यावर मी तूपही घातलेलं आहे. अशी गुळपोळी मी कशी बनवली ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिले मी गुळपोळीसाठी जे कणिक लागते त्याची तयारी केली आहे. इथे समोर दिसतंय गहू, गव्हाचं पीठ, तेल, पाणी, बेसनाचं पीठ, मीठ हे मी घेतलेलं आहे. तर प्रथम हे सर्व साहित्य मी कोरडं साहित्य एकत्र करून घेतलं आणि बाजूलाच तेल तापवत ठेवलेलं आहे. तीन वाट्या जे गव्हाचं पीठ होतं त्यामध्ये अर्धी वाटी मी बेसन पीठ घातलं, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि आता तेल तापून या कोरड्या जिन्नस सगळे एकत्र जे करणार आहे त्यामध्ये हे तेलाचं कडकडीत तेलाचं मोहन मी घालणार आहे. तर इथे तुम्ही मंडळी बघू शकता की मी कणकेच्या पिठामध्ये हे मीठ घालते आहे. त्यानंतर ही अर्धी वाटी म्हणजे वाटीमध्ये मी जे पीठ घेतलेलं आहे बेसनाचं, हरभरा डाळीचं, ते दाबून दाबून असं घेतलेलं आहे, तेव्हा ती माप अर्धी वाटी आहे. आणि आता हे कोरडे जिन्नस आहेत ते मी सगळे एकत्र केले आहेत आणि बाजूलाच कडकडीत तेल तापत ठेवलं ठेवलं आहे. तेलसुद्धा मी अर्धी वाटीच घेतलं होतं, म्हणजे तीन वाट्या गव्हा तीन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तेल. हे बघा, आता हे कडकडीत तेलाचं मोहन मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. मोहन कडकडीत तेल तेलाचं जर घातलं तर होणाऱ्या ज्या पोळ्या आहेत त्या खमंग आणि खुसखुशीत होतात, मऊ पडत नाहीत, एकदम छान लागतात. तुम्ही देखील करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने हे जे गरम तेलाचं मोहन आहे ते मी सगळीकडे पिठाला लावून घेत आहे. अगदी पिठाच्या कणाकणापर्यंत हे मोहन पोचलं पाहिजे, म्हणजे चोळून चोळून मी हे सर्व पिठाला लावून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही सगळीकडे ते लागतं की नाही असं चेक करायचं आणि ते असं पीठ दाबून बघायचं, त्याचा असं मुटका म्हणजे कोरड्याच पिठाचा असं जरा मुटका फॉर्म होत असला की तुमचं मोहन सगळीकडे बसतंय ह्याची खात्री होते. ते बघा, हे असं व्यवस्थित सगळीकडे लागलं पाहिजे मंडळी. आणि ही गुळपोळी आहे ना, ही आठ दिवस, कमीत कमी आठ दिवस, आठ ते दहा दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता. रूम टेम्परेचरला ही आरामात टिकते. त्याचकरता हे मोहन जे आहे तेलाचं घालतो आपण ते व्यवस्थित होणं आणि व्यवस्थित त्या पिठाला लागणं, कणाकणापर्यंत लागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ते बघा, हे मी अशा पद्धतीने सगळीकडे लावून घेणार आहे. थोडासा एक दोन मिनिट वेळ गेला तरी चालेल, पण एकदा केलेली मेहनत आपल्याला आठ ते दहा दिव दहा दिवस आरामात एन्जॉय करता येणार आहे. ही गोडपोळी तुम्ही जिभेवर ठेवताच तुम्हाला ती खमंगपणाचा स्वाद जाणवणार आहे आहे आणि एकदम खुसखुशीत होणार आहे. तर आता ह्या ह्यामध्ये बघा, मी थोडं थोडं करून पाणी घालत आहे. एकदम पाणी घालायचं नाही. जशी आपली पोळ्यांची कणिक आपण मऊ भिजवतो तशी बिलकुल ही कणिक भिजवायची नाही आहे. ही कणिक आपण पुऱ्यांसाठी जशी घट्ट कणिक भिजवतो त्या प्रकारात भिजवायची आहे. तर आता हे बघा, मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि जरासं हातात गोळा दाबून बघतीये, त्याचा मुटका असा बनतोय, गोळा पण असा बनतोय. खूप पाणी मी घातलं नाही. आता ह्या इथ इथपर्यंत झाल्यावरती मी त्याला थोडा वेळ दहा मिनटं पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. व्यवस्थित ते पाणी आता सगळीकडे त्या कणकेमध्ये मुरत आहे. हे बघा, मगाशी त्याचा जो प्र हे होता फॉर्म, तो जरासा ड्राय दिसत होता, असं सुकं दिसत होतं. आता बऱ्यापैकी पाणी आपल्या पिठामध्ये मुरलं आहे आणि ते मी हाताने दाबून बघितलं तर त्याचा गोळा देखील बनतोय. तर आता हे पा पीठ जे आहे त्यामध्ये मी किंचित अगदी दोन तीन चमचे पाणी हाताने मिक्स करून ते जरा एकत्र तसं हस मळून घेणार आहे. आणि हा गोळा एकदम घट्टच मळायचा आहे, भरपूर पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. फक्त एक काळजी घ्यायची की घट्ट मळताना अतिशय घट्ट होईल इतकं पण घट्ट नाही की आपल्याला तो पोळीच लाटता येत नाही आहे, त्याला मग क्रॅक पडतात. क्रॅक पडले की मग गुळपोळीचा गूळ सगळा बाहेर येऊ शकतो गूळ कर पोळी करताना. ते बघा, हे पीठ मी दाबून घेते, मऊ आहे पण अतिशय मऊ नाही आहे. हे बघा, साधारण पुरीसारखं घट्ट आहे हे पीठ. आता हे मी असंच झाकून ठेवणार आहे. माझी गुळपोळीची कणिक तयार आहे. हे बघा, ह्याचा गोळाही बनतोय, म्हणजे हे व्यवस्थित झालेलं आहे. सहज याचा गोळा बनलेला आहे. खूप मऊ पण नाही आणि अतिशय घट्ट पण नाही. हे बघा, ठीक आहे. तर आता गुळपोळी हे दोन म्हणजे दोन भागात विभागली जाते. पहिलं तर म्हणजे मुख्य काम असतं त्याची कणिक व्यवस्थित मळणे आणि नंतर म्हणजे त्याचा गूळ व्यवस्थित बनणे. आता गुळपोळीचा जो गूळ बनतो सारण, त्याच्यासाठी मी इथे पदार्थ काय काय घेतलेत तर तीळ घेत तीळ भाजून घेतले होते आणि ते मी मिक्सरला वाटून घेतले होते. ते तिळाची पावडर करून घेतली होती. तेल घेतलं होतं अर्धी वाटी, तिळाची पावडर अर्धी वाटी घेतली होती, गूळ एक वाटी घेतला होता आणि सो सोबतच थोडंसं मी वेलदोडा पावडर आणि जायफळाची पूड हे घेतलं होतं. तर आता इथे मी तुम्ही बघितलंच असेल की बेसन पीठ भा थोडंसं कोरडं गरम केलं, गरम केल्यानंतर त्यात अर्धी वाटी तेल घातलं आणि आता हे सगळं मिश्रण मी कढईमध्ये बारीक गॅसवर व्यवस्थितपणे सतत हलवत राहून भाजून घेणार आहे. सतत जरा हलवल्याने एकसारखं हे पीठ भाजलं जातं.
हे बघा, याचा रंग सुरुवातीला फिकट असतो आणि जसजसं हे भाजलं जाईल तसतसं याचा खमंग वासही येतो आणि याचा रंगही बदलायला सुरुवात होते. थोडासा डार्क कलर व्हायला लागतो, असा गोल्डन असा रंग तयार होतो, गोल्डन येलो. हे बघा, तुम्ही बघू शकत असाल की ते व्यवस्थित भाजलं जातं आहे. हे मिश्रण दोन तीन मिनटं भाजल्यावरती हे बघा, याच्यावरती असं वरती असं फेसाळ असं दिसतं, पिठामुळं होतं ते सगळं, तेल आणि पीठ एकत्र आल्यामुळे. आणि खाली त्याचा रंग बघा, आपल्या पिठाचा रंग बदललेला आहे, हा आधीपेक्षा डार्क झाला आहे. आता ह्या स्टेजला मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं याला चांगलं भाजून घेतलं की ह्यामध्ये मी वेलदोड्याची पावडर, जायफळची पावडर आणि हे भाजलेले तिळाची पावडर हे सगळं मिक्स करणार आहे. हे अगदी झटपट होणारं सा मिश्रण आहे. हे बघा, इथं मी वेलदोडा पावडर आणि जायफळ पावडर घेतली आहे. वेलदोडा पावडर एक चमचा आणि जायफळ पावडर जरा बेतानं एक दोन चिमूटच, कारण त्याने झोप येते. पण गुळाचा कुठलाही पदार्थ करायचा असेल आणि त्याला स्वाद आणायचा असेल तर जायफळ पावडर तुम्ही नक्की घाला, तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की त्याचा स्वाद वेगळा आणि खुसखुशीत जाणवेल. त्यामुळे गुळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये शक्यतो जायफळ पावडर ही हवीच. तर आता बघू शकता तुम्ही, मी जायफळ पावडर, वेलदोडा पावडर आणि तीळ पावडर मिक्स केलं होतं आणि सोबतच मी खाली गॅस बंद केला आहे. लगेच इमिजिएटली गॅस बंद करून टाकायचा. बंद केल्यानंतर मी ह्यामध्ये एक वाटी काठोकाठ भरलेला गूळ मी चिरून घेतला होता, पातळ चिरून घेतलेला गूळ होता, काठोकाठ भरून घेतला एक वाटी आणि तो ह्यामध्ये जस्ट मी हलवून मिक्स करते. मी गॅस चालू ठेवलेला नाही आहे. ताबडतोब आपण गॅस बंद करायचा आहे. आपली जी कढई गरम झालेली असते त्या उष्णतेनेच हा गूळ ह्या यामध्ये विरघळतो आणि मिक्स होतो. आणि जसजसं क टेम्परेचर कढईचं कमी होईल तसतसं ह्याचा घट्ट गोळा बनायला लागतो. हे बघा, हाताला चिटकत नाही आहे गूळ अजिबात आणि मऊ देखील आहे. तर आता हे कोमट गूळ सारण आपण साईडला ठेवायचं आहे आणि गूळपोळी करायला घ्यायची आहे. तर पहिल्यांदा मी दोन छोट्या छोट्या पुरीसारख्या आकारामध्ये गूळ पोळी लाटून घेतली आहे आणि त्याच्यावरती गुळाचं सारण ठेवलेलं आहे. गुळाचं सारण एकसारखं सर्व ठिकाणी पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे काठोकाठ आपला गूळ गुळपोळीच्या अगदी कडेपर्यंत पसरतो. म्हणजे ती पोळी खातानाही कडेला असं बेचव असं थोडंसं राहत नाही. पूर्ण कडा ह्याच्या व्यवस्थित दाबून हे बंद करायचं आहे, कुठूनही जागा राहू द्यायची नाही, नाहीतर पोळी करताना ती भाजताना गूळ बाहेर येऊ शकतो. तर अगदी व्यवस्थित खात्री करून दोन्ही बाजूने हे व्यवस्थित कडा बंद करून घ्यायचे आहेत. आणि आता सोबत ह्याला थोडंसं कणिक कण कोरडं कणकेचं पीठ, गव्हाचं पीठ लावून ह्या पोळ्या आपल्या नेहमीची पोळी जशी लाटतो म्हणजे घडी न करता फक्त लाटून मोठी करायची आहे, लाटून घ्यायची आहे. आणि ह्याच्या कडा शक्यतो कडा जास्ती लाटायच्या.
म्हणजे कडा चिवट अशा जाडसर राहत नाहीत. तर हळूहळू ही पोळी आपण लाटून मोठी करून घ्यायची आहे नेहमीच्या पोळीसारखी. तर हे बघा, माझी पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकत असाल कडेपर्यंत सगळीकडे गूळ पसरलेला आहे. कुठेही गूळ असा आतपर्यंतच राहिला आहे, कडा पांढरी दिसते असं कुठेही झालेलं नाही आहे. तर हे व्यवस्थित लाटून झालेलं आहे. आणि ही ही पोळी करताना एक खबरदारी घ्यायची की तवा आधीपासून तापायला ठेवायचा नाही, बिलकुल नाही. आता पोळी लाटून झाल झाली आहे तेव्हा मी तवा बारीक गॅसवर चालू केला होता आणि ही पोळी मी आता तव्यावर घालते आहे. ही पोळी करताना एक फक्त लक्ष ठेवायचं आहे की तव्याचं टेम्परेचर अजिबात वाढवायचं नाही आहे. शक्यतो बारीक गॅसवरच, हे बघा मी गॅस दाखवू शकते तुम्हाला, बारीक गॅसवरच तवा तापवून घ्यायचा आहे, त्यावरच ही पोळी भाजायची आहे, तरच ही पोळी खमंग आणि खुसखुशीत बनते. तुम्ही जर गॅस मोठा केला तर आ, पोळीच्या आतला जो गूळ आहे तो जास्त वितळून तो असा चिवट व्हायला लागतो आणि मग तो चिक्कीच्या गुळासारखी चिक्की कशी बनते तसं कडक आपली पोळी बनते. म्हणजे ती खुसखुशीत नाही बनत, एकदम अशी कडक कडक होते, म्हणजे तोडतानाही आणि खातानाही आपल्याला नीट लागत नाही अजिबात आणि जळण्याची शक्यता असते, गूळ बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे मंद गॅसवरती हे भाजायचं आहे. तर तुम्ही आता बघू शकता इथे हळूहळू छोटे छोटे बुडबुडे मला वर दिसत आहेत पोळीला. तर मी ही पोळी उलटण्याच्या साह्यानं अशी सोडवून घेतली आहेत त्याच्याकडा आणि ते त्याची बाजू उलटी केली आहे लगेच. हे बघा, तर खालच्या बाजूने तुम्हाला दिसतच असेल ही खरपूस भाजली गेली आहे. अजून पूर्ण भाजायची आहे पण पन्नास टक्के तरी ही भाजली गेली आहे. तर अशी दोन तीन उलट पुलट करून आपल्याला ही पोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही आहे. अजून एक टिप मी तुम्हाला सांगते. समजा चुकून जर गूळपोळीतून गूळ बाहेर आलाच पोळ्या करताना, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल की मी शेजारी एका वाटीत पाणी ठेवलं होतं. तर जर गूळ बाहेर आलाच, गूळपोळी काढून झाली की उलटण्याने तो गूळ गरम तव्यावरचाच असा खरवडून घ्यायचा आहे. गरम असतो त्यामुळे तो लगेच निघतो आणि आपल्याला उलटण्याने तो बाहेर काढता येतो. पण हे उलटणं लगेच आपल्याला त्या पाण्याच्या वाटीमध्ये बुडवून ठेवायचं आणि कोरडं फडकंही तुम्ही बघितलं असेल आधीच्या फोटोमध्ये, त्या कोरड्या फडक्या फडक्याने ते उलटणं पुसून घ्यायचं. म्हणजे तव्यावरचा गूळही बाहेर निघतो, उलटणंही स्वच्छ होतं आणि त्याच कोरड्या फडक्याने एकदा आपण तव्यावरती गोल गोल फिरवून उरलेलं सगळं गुळाचं काही कण असतील तर ते पुसून घ्यायचे. म्हणजे पुढची पोळी आपली व्यवस्थित होते, ती चिटकत नाही आणि फुटत नाही. हे बघा, अशी गरम गरम पोळी मी पेपरवर काढून घेतली. ताटात अजिबात काढायची नाही, नाहीतर वाफेनं ती मऊसूर होऊ शकते, घामेजू शकते. ती अशीच एक गुळपोळी झाली की प्रत्येक गुळपोळी अशीच आपण वर्तमानपत्रावरती काढून घ्यायची आहे आणि निवांत ते पूर्ण थंड झाली की मगच डब्यात भरायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता ही पोळी अशी कडक होते पण चिवट होत नाही.
तर ही पूर्णपणे पंधरा वीस मिनटानंतर थंड झालेली पोळी आहे, मी सर्व करायला घेतली आहे. खरं तर करता करता पहिल्या दोन तीन पोळ्या माझ्या तशाच संपल्या होत्या. नंतर ही वेगळी पोळी करून मी तुम्हाला दाखवली आहे. हे बघा, गुळपोळी ही Sankranti ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही आरामात करून खाऊ शकता. आपली तशी प्रथाच आहे. ही पोळी तुम्ही प्रवासालाही जायच्या आधी करून घेऊ शकता, एरवीसुद्धा. हे बघा, अशा पद्धतीने मी बाकीच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर तिळगुळाची पोळी तुम्ही नक्की करून पहा बघा, ह्याचं शेल्फ लाईफ खूप छान आहे आणि कशी झाली ते मला
कमेंट करून नक्की सांगा. ही अशी गुळपोळी तुम्ही आरामात प्रवासातही नेऊ शकता, तर नक्की जरूर करून बघा. धन्यवाद.